नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा पार्ट दुसरा आपण बघणार आहोत.
मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया।
इकडे बघू शकता मुलांचं आता स्पोर्ट डे झाल्याच्या नंतर थोडंसं मध्यंतरी ते मुलांनी एक सॉन्ग गायलेलं आहे आणि हे मुलांनी स्वतः तयार केलेलं आहे. इकडे बघू शकता खूप छान सॉन्ग आहे. सॉन्ग गाऊन झालेलं आहे आणि इकडे बघू शकता जे पॅरेंट्स आहेत तिकडचा थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. इकडे बघू शकता सगळ्या मुलांचे पॅरेंट्स आहेत इकडे आणि इकडे माझी मैत्रीण आहे. याच्यानंतर इकडे बघू शकता जे पुढं आपले मेन चीफ गेस्ट होते या कार्यक्रमाचे ते बसलेले आहेत आणि इकडे मुलांसाठी ट्रॉफीज वगैरे ठेवलेले आहेत आणि इथं हे नंबर आलेले मुलं आहेत जे रेस वगैरे झाली होती, बॉलचं वगैरे झालं होतं कॉम्पिटिशन, त्याच्यामधली मुलं बसलेले आहेत. आणि इकडं मुलं बघू शकता पियानो नंतर गिटार वगैरे स्वतः वाजवून धून तयार केलेली आहे मुलांनी. खूप छान धून अशी मुलांनी बसवली होती, ऐकलीच आहे. आणि इकडे मुलांना थोडेसे जे मेडल वगैरे आहेत ते दिलेले आहेत. याच्यानंतर मुलांची प्रत्येक हाऊसमधली ही मुलं आहेत आणि त्यांची ही गेम सुरू आहे. बघू शकता याच्यामध्ये बॉल घेऊन एक दुसऱ्यांना पासिंग बॉलचा गेम होता आणि हा मुलांनी केलेला आहे. आणि इकडे मुलांची रेसिंग होती. हे फिफ्थपासून सिक्स ते सेवन्थपर्यंतची जी मुलं आहेत त्यांची रेस होती. आणि इकडे बघू शकता मुलींनी सुद्धा याच्यामध्ये पार्टिसिपेंट केलेलं आहे. धावता धावता दोरउडी घेऊन ही गेम होती. आणि याच्यानंतर थोडंसं मुलांनी मनोरंजनसुद्धा सगळ्यांचं केलेलं आहे. तेही जी कवायत असते त्या स्टेपमध्येही मनोरंजन हे मुलांनी केलेलं आहे. थोडंसं टिपऱ्या वगैरे यांचंसुद्धा यांनी इथे दाखवलेलं आहे. खूप छान असं मनोरंजन इथं केलेलं आहे. बघू शकता छोटी छोटी मुलं बघितल्यानंतर खरंच असं वाटलं की आपलं बालपण खूप छान होतं आणि ते काय आता परत मिळणार नाही. खूप छान बालपणीच्या ज्या आठवणी होत्या त्या ताज्या झाल्या एकदम मुलांच्या स्कूलमध्ये.
मुलांच्या स्कूलमध्ये आल्यानंतर खूप छान वाटलं. आता इकडे मुलांना ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेंट केलं होतं त्यांना मेडल, सर्टिफिकेट आणखी प्राईज दिलेला आहे. प्रत्येक रँकची मुलं आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड अशी. आणि इकडे बघू शकता आमच्या ज्या आर्मी स्कूलच्या टीचर्स आहेत त्यांना बेस्ट टीचर्स अवॉर्डसुद्धा देण्यात आलेला आहे, जे मेन गेस्ट होते त्यांच्या हस्ते. इकडे बघू शकता भरपूर अशा टीचर्स आहेत, त्यांना बेस्ट टीचर्स अवॉर्ड दिलेला आहे. आणि आमच्या आर्मी कॅन्टमधील आमच्या युनिटच्याही एक टीचर आहेत, त्यांनासुद्धा अवॉर्ड इथे देण्यात आलेला आहे. आणि त्या कन्याकुमारीच्या आहेत, आमच्याच युनिटमध्ये आहेत.
The category of class 11th and 12th, the best class teacher award is given to Mrs. Sunita Bhadori.
आणि याच्यानंतर थोडंसं मनोरंजन म्हणून या मुलांनी खूप छान असं योगा करून त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. बघू शकता खूप छान असं मनोरंजन इथे केलेलं आहे आणि मुलांना किती छान असं गाईडसुद्धा केलेलं आहे. याच्यानंतर मुलांनी इतका छान मनोरा जो असतो तो केलेला आहे. खूप छान मनोरा केलेला आहे इथे बघू शकता. इकडे बघू शकता मुलांनी किती छान असा देखावा इथे केलेला आहे. जो मनोरा असतो तो एकमेकांच्या याच्यावरती उभं राहून मुलांनी किती ॲडजस्टमेंट करून किती छान असा मनोरा इथे सादर केलेला आहे. आणि याच्यानंतर जे मोठ्या गटातील मुलं होती त्यांना थोडंसं मेडल आणि सर्टिफिकेट्स, प्राईज वगैरे देऊन इथं यांचं खूप कौतुक केलेलं आहे. बघू शकता खूप छान वाटतं बघताना. आणि इकडे मुलींना सुद्धा केलेलं आहे. मुली आणि मुलांना दोघांना सेम इथे गाईड केलं जातं. गेल्या वर्षी फुटबॉल चॅम्पियन स्टेट लेवलचं झालं होतं ग्वालियरमध्ये, मध्य प्रदेश जो स्टेट आहे त्यामध्ये. तिथे माझ्या मुलाला फर्स्ट प्राईज भेटलं होतं. आणि यानंतर बघू शकता मुलींची 200 मीटरची जी रेस आहे ती इथे सुरू झालेली आहे. खूप छान असं मुलींनी इथं केलेलं आहे. आणि 200 मीटर रेस म्हणजे काही कमी नाही. बघू शकता ग्राउंडसुद्धा किती मोठा आहे. आणि याच्यामध्ये मुलींनी खूप छान असं आपलं जे मार्गदर्शन आहे ते केलेलं आहे.
Champions keep playing until they get it right.
आणि याच्यामध्ये जे आणि रेसमध्ये रमन हाऊसमधले जी मुलगी आहे ती फर्स्ट आलेली आहे.
And with this, we have the winner.
आणि इथे बघू शकता जी कराटे असते ती कराटे आहे ती सुद्धा मुलांना कशा पद्धतीने शिकवली जाते तेही इथे दाखवलेलं आहे. खूप छान असं दाखवलेलं आहे.
आर्मी स्कूलमध्ये ना एवढंच असतं की जे शिक्षण आहे ते तर चांगलं आहेच, पण त्यासोबत मुलांना भरपूर अशा ॲक्टिव्हिटी इथे करवल्या जातात. भरपूर असं मार्गदर्शनसुद्धा यांना केलं जातं आणि मुलांना तर भरपूर असं शिकवलं जातं आणि मुलींनासुद्धा शिकवणं गरजेचं आहे की त्यांनी आपलं स्वतःच्या पायावर भक्कम राहणं गरजेचं आहे. आणि मुलींनीसुद्धा कराटे जे आहे ते शिकली पाहिजे स्वतःच्या सेफ्टीसाठी स्वतःच्या, कारण आज मुलींना भरपूर असं गोष्टींना फेस करावं लागतं.
रक्षणासाठी सुद्धा.
कितीतरी ठिकाणी किती काय काय गोष्टी ऐकायला मिळत आहेत. त्यामुळं मुलींना तर सक्षम आणि भक्कम बनवणं गरजेचं आहे आणि स्वतःची सेफ्टी करतील असं इतकं भक्कम बनवणं गरजेचं आहे. इकडे बघू शकता मुलांनी खूप छान असं इथं जे प्रदर्शन आहे ते केलेलं आहे. याच्यानंतर जे योगा असतं, योगा त्याचंसुद्धा थोडंसं इथं दाखवलेलं आहे. योगाची जी मुलं आहेत योगा भरपूर छान असं करतात आणि पूर्ण स्टेट लेवलपर्यंत, नॅशनल लेवलपर्यंत ही मुलं योगा करून आलेली आहेत. तुम्ही बघालच, खूप छान असं योगा हे करतात. एकदम इतकं लवचिकता आणि इतकं छान असं योगा यांनी केलेले आहे ना, बघू शकता खूप छान अशी योगा इथे केलेली आहे. तर अशा पद्धतीने खूप छान मुलांना गाईड केलं जातं. खूप छान स्कूल आहे आणि मुलांना भरपूर काही असं शिकायलासुद्धा भेटतं. त्यामुळं मुलांना मला तर वाटतं आर्मी स्कूल जे आहे ते खूप बेटर आहे, कारण आम्ही आमच्या क्वार्टरपासून मुलांना बसमध्ये बसवून देतो. ते स्कूलपर्यंत इतके सेफली जातात आणि एकदम सेफली घरीसुद्धा येतात. त्यामुळं काहीही टेन्शन राहत नाही, कारण सगळे आर्मीचे लोक आमची जे आहेत ते ड्युटीवरती असतात. त्यामुळे खूप सेफ्टी आहे आणि स्कूलमध्ये सुद्धा खूप सेफ्टी आहे. जे बाहेरच्या प्रायव्हेट स्कूल असतात त्याच्यापेक्षासुद्धा जास्त सेफ्टी आहे स्कूलमध्ये. त्यामुळं मला आर्मी स्कूलचं खूप छान वाटतं, कारण खूप सेफ्टीसहित मुलं जातात आणि घरीसुद्धा येतात. याच्यानंतर योगाचे जे मुलांनी योगासन वगैरे करून दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर कार्यक्रम संपलेला आहे आणि हे शेवटचं थोडंसं मुलींनी मनोरंजनासाठी एका गाण्यावरती छान असं नृत्य केलेलं आहे. भरतनाट्यम, कथ्थक अशा पद्धतीचं नृत्य केलेलं आहे सादर. बघू शकता किती छान असं मुलींनी सॉन्ग हे केलेलं आहे आणि खूप मुलीसुद्धा ॲक्टिव्हिटी करतात. खूप छान मुलांना गाईड केलं जातं. मस्त कार्यक्रम झालेला आहे आणि स्पोर्ट डे जो आहे तो मुलांचा खूप छान इथे केलेला आहे. मुलंही खूप थकलेली आहेत. तर याच्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। चला तर मग इथून पुढे थोडंसं मी माझ्या मुलांचं जे स्कूल आहे तो बाहेरचा ग्राउंड वगैरे तिथं जाऊन थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवते। हा जो कार्यक्रम झाला होता स्पोर्ट डे, इकडच्या साईडला बॅक साईड आहे ही आणि इकडं बाहेर जाण्यासाठी गेट आहे। गेट तर 3 आहेत, पण हे जे आहे ते 2 नंबरचं गेट आहे। आणि इकडे माझ्या मुलांचं हे स्कूल आहे, आर्मी स्कूल। आणि याच्या आतमध्ये सुद्धा थोडंसं दाखवते तुम्हाला। 3 मजली हे स्कूल आहे, भरपूर मोठं स्कूल आहे। आणि इकडे बघू शकता हे आत रिसेप्शन आहे खाली इकडच्या साईडला। आणि याच्यानंतर जी उजवी बाजू आहे तिकडूनही वरती जाण्यासाठी रस्ता आहे आणि समोरून सुद्धा बघू शकता पायऱ्या आहेत, इथून सुद्धा वरती जाण्यासाठी आहे। 3 ठिकाणीहून जाऊ शकतो। आणि ते जे मुलांना वर्षभरात मिळालेल्या ट्रॉफीज, मेडल वगैरे असतं ते इथं ठेवलेलं आहे। हे शाळेला मिळालेलं आहे, मुलांना जे मिळतं ते मुलांना देऊन टाकतात। शाळेला जे मिळालेलं आहे चांगलं काम केल्याबद्दल त्याचे होते। आणि याच्यानंतर आपण इकडे बॅक साईडला आलेलो आहोत। इकडे बघू शकता मुलांना खेळण्यासाठी खूप छान असं गार्डन आहे आणि इथे झोले वगैरे आहेत, झोपाळे आहेत जे मुलांना खेळण्यासाठी अगदी लहान मुलांचं पार्क असतं तशा पद्धतीचं इथं बनवलेलं आहे। आणि किती स्वच्छ आणि किती सुंदर आणि किती मोठा स्पेस आहे तेही बघू शकता। इकडे बघू शकता माझ्या मुलीला झोपाळ्यामध्ये बसायचं होतं, इकडे हिला झोपाळ्यामध्ये बसवलं। आणि इकडे बघू शकता या आमच्या आर्मी क्वार्टर्समधल्याच लेडीज आहेत, आल्या होत्या सगळ्याजणी एकत्र। आणि इकडे पाठीमागं बघू शकता बसेस आहेत, मुलांना सेफ्टली घेऊन येतात आणि घरी सेफ्टली आणूनही सोडतात। इकडे माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे, त्याला खेळायचं होतं इथं, मग थोडंसं आम्ही इथं त्याला खेळवलं, यालाही खूप छान वाटलं। लहान मुलांसाठी अशा पद्धतीचे खेळ दिसले की मुलं अजिबात राहतच नाहीत, त्यांना खेळायचं आहे म्हणजे आहेच। इथून मग पुढं थोडंसं बॅक साईडला गेलो, तिथं फुलाचं एक झाड होतं, याला फुलं पाहिजे होती, फुलं दिली आम्ही तोडून। आणि याच्यानंतर हे बघू शकता मेन गेट। आणि इकडे आता थोडंसं म्हटलं फिरत फिरत जाऊयात। तर अशा पद्धतीने इथे हा व्हिडिओ जो आहे तो संपलेला आहे। आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये।
आणखी बघू शकता फुलंसुद्धा किती छान लागलेले आहेत। आणि आता आम्ही घरी जाणार आहे। इकडे जे आहे ते 2 नंबरचं गेट आहे, तिथूनच आता आम्ही घरी जाणार आहे। हे सगळे पॅरेंट्स आता चाललेले आहेत। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।